या ठिकाणी आपण समाज कल्याण विभाग, महिला गृहपाल असेल, सर्वसाधारण गृहपाल असेल, लघुलेखक, लघुटंकलेखक, निरीक्षक या विविध पदांसाठी तयारी करतो आहे. तुम्हाला समाज कल्याणची स्पेशल बॅच आहे, टेस्ट सिरीज सुद्धा आहे ABHYAS KATTA ॲप्लिकेशनवर. त्या अंतर्गत टेस्ट पेपर तीन मधलं सामान्य ज्ञानाचं जी केचं हे लेक्चर आपण बघूया, कशा पद्धतीचे प्रश्न येऊ शकतात ते आपल्याला बघायचे आहे. बघा, प्रश्न तुम्हाला दिसताना सोपेच दिसतात, टी सी एस किंवा I B P S मध्ये सोपं वाटतं, पण परीक्षेमध्ये गेल्यानंतर घोळ होतो. त्यासाठी उपाय एकच आहे, सराव सराव सराव. तुम्हाला जास्तीत जास्त सराव पेपर सोडवावे लागतील. मग ते तुम्ही ऑनलाईन सोडवा, ऑफलाईन सोडवा, कसेही सोडवा. तुम्हाला मेंटॅलिटी बनवावं लागेल की यस, मी हा या प्रश्नाचं उत्तर देतोय. मग तुम्हाला ज्यांना ऑनलाईन कम्प्युटरवर हे आहे अवश्य अवेलेबल आहे त्यांनी तर सोडवा, ज्यांना नाही जमत त्यांनी पीडीएफ मधलं बघून सोडवा, काही प्रॉब्लेम नाही, त्याच्यातून फायदा होणारच आहे. खालीलपैकी कोणता रोग आहे जो जीवाणूमुळे होतो? आता बघा, विज्ञानाचा प्रश्न, जीवाणूजन्य रोग आणि विषाणूजन्य रोग दोन्ही तुम्हाला माहित असले पाहिजे, मग तुमचं उत्तर येतं. इथे दिलं घटसर्प, गोवर, कांजण्या, गलगंड, तीन रोग आहेत जे विषाणूमुळे होत आहेत आणि एक आहे जो जीवाणूमुळे होतो. गोवर विषाणूजन्य, कांजण्या विषाणूजन्य, गलगंड विषाणूजन्य, जीवाणूजन्य घटसर्प आहे. मग यांच्या पासून संरक्षणासाठी कोणत्या लसी उपलब्ध आहे असा एक प्रश्न तुम्हाला विचारला जातो. मग हा घटसर्प होतो आहे तो कोणत्या जीवाणूमुळे होतो असा प्रश्न तुम्हाला येऊ शकतो. आपण तुमचे बेसिक लेक्चर जे घेतलेले आहेत, तुम्हाला बेसिकचे जे आपले फोल्डर तुमचे जे टाकले आहे बेसिक लेक्चरचे, विज्ञानाचे लेक्चर, स्टेट बोर्डचे लेक्चर टाकले आहे विज्ञानाचे, त्या ठिकाणी तुम्हाला या प्रश्नांची उत्तरं भेटतील. मी इथे ती चर्चा करणार नाहीये कारण की ऑलरेडी तुम्हाला ते शिकवलेलं आहे. हा कालावधी भारतातील सुवर्ण क्रांती म्हणून ओळखला जातो. बघा, गोल्डन रिव्हॉल्युशन कधी, कोण होता जेव्हा पंतप्रधान, कशाबद्दल झाली ही गोल्डन रिव्हॉल्युशन? इथे तुम्हाला गहू आणि तांदूळ हे दोन मुख्य पिकं या ठिकाणी लक्षात ठेवायची. इतरही पिकं आहेत पण ही दोन मुख्य आहेत. एकोणीसशे एक्क्याण्णव दोन हजार दोन, एक्क्याण्णव दोन हजार एक, एक्क्याण्णव दोन हजार तीन, नव्वद ते दोन हजार एक. सुवर्ण क्रांतीचा कालावधी तुम्हाला विचारलाय, थोडासा फसवणारा आहे, थोडासा फसवणारा आहे. कधी सुवर्ण क्रांती, भारतातला हा कालावधी म्हटला गेलेला आहे, तर हा एकोणीसशे एक्क्याण्णव ते दोन हजार तीनचा हा कालावधी आहे. बघा, सुवर्ण क्रांती, अरे सॉरी माझंही चुकलं, हे जे ना गहू तांदूळ हे हरित क्रांती आहे, ही हरित क्रांती आहे. इथे प्रश्न सुवर्ण क्रांतीवर विचारला जातोय. हरित क्रांती एकोणीसशे पासष्ट सहासष्टच्या दरम्यान होते, ओके, ते तो वेगळा विषय आहे. इथे गोल्डन रिव्हॅल्युएशनचा हा भाग आहे. पुढे आपण जातोय डी व्ही आय वन याच्याद्वारे कोणत्या प्रकारचे सिग्नल प्रसारित केले जातात? बघा, D V I one signal कोणत्या प्रकारचे प्रसारित केले जातात असा प्रश्न आहे. डिजिटल आणि अॅनालॉग व्हिडिओ सिग्नल दोन्ही प्रसारित केले जातात, सिग्नल म्हणावं लागेल. पुढे फक्त डिजिटल व्हिडिओ सिग्नल, डिजिटल किंवा अॅनालॉग व्हिडिओ सिग्नल, सिग्नल असं आता इथे थोडंसं हे झालेलं आहे. आणि कोणी करत कोणतंही या ठिकाणी डिजिटल नाही अॅनालॉग नाही असं म्हटलंय आणि फक्त अॅनालॉग म्हटलेलं आहे. बघा डी व्ही आय आय म्हटलेलं आहे. त्रेपन्न नंबरचा प्रश्न आहे, थोडासा संगणकाशी निगडीत आहे. आणि इथे जर बघितलं तर डिजिटल आणि अॅनालॉग दोन्हीही व्हिडिओ सिग्नल या ठिकाणी याच्याद्वारे प्रसारित केले जातात. संगणकावरचा प्रश्न आहे. तुम्हाला हे जे पंचवीस प्रश्न असणार आहे ना याच्यासाठीचे तुमच्या समाज कल्याणसाठीचे वॉर्डनचा पेपर आहे, ज्याला आपण गृहपाल म्हणतोय, किंवा आदिवासी भरतीला सुद्धा असेच प्रश्न असतील. आदिवासीचा गृहपालचा पेपर जो आहे तिकडे सुद्धा असे प्रश्न असतील आणि मुख्य सेविकेला सुद्धा तुम्हाला या प्रश्नांचा फायदा होणार आहे. इथे तर संगणकाला वेगळे तुमच्यासाठी दहा प्रश्न आहेत. टिंबटिंब नियंत्रित करण्यासाठी विद्युत स्थितिक अवक्षेपित्राचा वापर केला जातो. बघा काय नियंत्रित करण्यासाठी, इथे रिकामी जागा आहे, विद्युत स्थितिक अवक्षेपित, वायू प्रदूषण, दृश्यात्मक प्रदूषण, ध्वनी प्रदूषण, जल प्रदूषण. बघा कशावर कंट्रोल केलं जाते, विद्युत स्थितिक अवक्षेपा क्षेपित्राकडून. चोपन्न नंबरचा प्रश्न आहे, थोडे शब्द किचकट आहे आणि टीसीएस मध्ये तुम्हाला असेच दिसते. टीसीएस मध्ये बरंचसं ट्रान्सलेशन केलेलं असतं जसं तसं इंग्लिश प्रश्नांचं. आणि इथे जर बघितलं वायू प्रदूषण जे आहे ते या ठिकाणी नियंत्रित करण्याचा याचा वापर होतोय. मैत्री आणि दक्षिण गंगोत्री ही संशोधन केंद्र कुठे स्थित आहे? बघा मैत्री आणि दक्षिण गंगोत्री, अंटार्क्टिका, दक्षिण अमेरिका, ओशनिया, उत्तर अमेरिका ही भारताची संशोधन केंद्र आहेत या ठिकाणची. आणि गाजलेले मग ते मैत्री कधी स्थापन झालं, गंगोत्री कधी स्थापन झालं असाही प्रश्न तुम्हाला येऊ शकतो. ही कुठलची आहे? अंटार्क्टिका, दक्षिण अमेरिका. बघा तुम्हाला माहिती आहे हे अमेरिका अमेरिका हे तर नाहीये, ओशनिया सुद्धा नाहीये. अंटार्क्टिका जो खंड आहे बर्फाळ प्रदेश, तिकडे या ठिकाणी आपण हे स्थापित केलेली केंद्र आहेत. पुढे खालीलपैकी कोणता एक सुपर कम्प्युटर नाही? सुपर कम्प्युटर्स पहिला आपल्याला माहिती आहे आपला परम पहिला, त्याच्यामुळे परम तर तुमचं चुकत नाही. एका P D A cry three कोणता नाहीये सुपर सुपर कम्प्युटर. आणि आता चोवीस मध्ये सर्वात शक्तिशाली सुपर कम्प्युटर कोणता, त्याची दरवर्षी यादी प्रसिद्ध होते. तुम्हाला संगणक या ठिकाणी असणार आहे, तुम्हाला ते करून जावं लागणार आहे. छप्पन नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. बघा या ठिकाणी तुम्हाला हा एका सुद्धा माहित असेल, परंतु माहितच आहे. हा क्राय सुद्धा आहे, हा पीडीए नाही. जिथे सत्ता ही केंद्रीय प्राधिकरण आणि देशातील विविध संविधानिक घटकामध्ये विभागलेली असते अशा शासनाला आम्ही काय म्हणतो? बघा एक तर केंद्र सरकार आहे आणि खाली वेगवेगळे राज्य सरकार आहेत.
त्याला तुम्ही काय म्हणणार? स्वल्पतंत्र, राजेशाही, लोकशाही, संघराज्यवाद. बघा शब्द ते स्वल्पतंत्र थोडा वेगळा शब्द तुम्हाला दिसेल. तर आपलं जे उत्तर आहे ते आपल्याला सहजपणे कळायला पाहिजे. सत्तावन्न नंबरचा प्रश्न तुमच्या समोर काय? फेडरल सिस्टीम म्हणतात त्याला इंग्रजीमध्ये. काय? फेडरल, फेडरल सिस्टीम, त्याला संघराज्यवाद असं म्हटलं जातं, जो भारतामध्ये आहे. कुठे आहे? भारतामध्ये आहे. पुढे आपण जातोय प्रोग्रॅम प्रोग्रॅमेबल रीड ओनली मेमरी, याला आपण पी रॉम असं म्हणतोय. याचं संक्षिप्त रूप काय तुम्हाला विचारलं बघा, प्रोग्रॅमेबल रीड ओनली मेमरी. आता हे तर मला वाटतं याच्यापेक्षा सोपं काही नाही. रॉम आम्हाला माहिती आहे, रॅम आम्हाला माहिती आहे, पी रॉम तुम्हाला विचारलंय. काय विचारलं? पी रॉम तुम्हाला विचारलं. सरळ आहे ना, पी चा पी, आर चा आर, ओ चा ओ, एम चा एम, कोणाचा चुकायचा विषयच नाहीये, सोपा आहे. कोणती एक अणुऊर्जा निर्मिती, अणुऊर्जा निर्मितीतील एक महत्वाची उणीव नाही म्हटलंय बघा. अणुऊर्जा निर्मिती, ॲटॉमिक एनर्जी म्हणतोय आपण, त्याच्यातल्या उणीवा तुम्हाला माहित असल्या पाहिजे. ॲटॉमिक एनर्जी, वीज निर्मिती, किरणोत्सारी विकिरणांची गळती होण्याचा धोका, वापरलेल्या इंधनांची साठवण करून विल्हेवाट लावणे, अणुऊर्जा संयंत्र स्थापनेचा भरमसाठ खर्च. कोणती एक अणुऊर्जा निर्मितीतील एक महत्वाची उणीव नाही असं म्हटलंय, म्हणजे इतर उणीवा आहेत. एकोणसाठ नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे बघा. आता अणुऊर्जा म्हटलं की किरणोत्सारी विकिरणांची गळती होण्याचा धोका असतो, यात तर काही विषय नाही, ही उणीवच आहे. त्याच्यानंतर जे वापरलेले इंधन जे आहे त्याचं साठवण करून त्याची विल्हेवाट लावणे हाही एक प्रॉब्लेम आहे. यस. आणि सगळ्यात महत्वाचं याच्यासाठी येणारा खर्च ही सुद्धा उणीव आहे. वीज निर्मिती हा त्याचा फायदा आहे, ते तर पॉझिटिव्ह घ्यावं लागेल आपल्याला, बरोबर आहे. इथे एक नंबरचं उत्तर आलं पाहिजे. पुढे जातोय. टिंबटिंब हे हृदयाच्या प्रतिमा तयार करण्यासाठी अल्ट्रा साऊंड तरंगांच्या परावर्तनाचा वापर करणारं तंत्रज्ञान म्हणून ओळखलं जातं. अल्ट्रा साऊंड तरंगांच्या परावर्तनाचा वापर करणारं तंत्रज्ञान हृदयाच्या प्रतिमा याच्यातून भेटत आहेत. इकोकार्डिओग्राफी, अल्ट्रासोनोग्राफी, इकोकार्डिओग्राम, सोनोग्राफी. बघा हृदयाच्या प्रतिमा तयार करण्यासाठी याचा वापर होतोय. साठ नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. याला इकोकार्डिओग्राफी असं म्हटलं जातं, इकोकार्डिओग्राफी असं म्हटलं जातं. बघा इंटरेस्टिंग आहे, महत्वाचं आहे, उत्तर तुम्हाला द्यावं लागेल. समाज कल्याण भरती आहे, नवीन बॅच, अभ्यास कट्टा ऍप्लिकेशनवर तुम्हाला जॉईन करता येईल. तिथे जाऊन चेक करा, काही अडचण असेल हा नंबर, या नंबरला तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. ओके, तिथे टेस्ट पेपर सुद्धा, आणि सगळ्यात महत्वाचं समाज कल्याण भरतीचे आपण टेस्ट पेपर तुमच्या बॅचमध्ये देतो आहे. ओके, बॅचमध्ये तुम्हाला त्या ठिकाणी ऍड भेटतील. टेस्ट पेपर आतापर्यंतचे तीन पेपर आहेत, पुढे आपण काही ऍड करणार आहोत अजून. किती होईल मी सांगत नाही, जेवढे जास्त होईल तेवढे मी ऍड करेल. पुढे केंद्र सरकारची आयुष्मान भारत योजना ही कशाशी संबंधित आहे? बघा शेती, आरोग्य, शिक्षण, ऊर्जा. तुम्ही थोडासा मुख्य सेविकाचा अभ्यास करत असाल तर मी आयुष्यमान भारत योजना ही तुम्हाला स्वतंत्रपणे तिकडे आहेच आहे. काय कसे संबंधित आहे? आरोग्याशी संबंधित आहे. जे आपल्याकडे महात्मा फुले जनआरोग्य योजना आहे ती तिचाच भाग आहे, हेही लक्षात राहू द्या. जगातील असं कोणतंही क्षेत्र किंवा प्रदेश जे कोणत्याही एका राज्याच्या सार्वभौम अधिकार क्षेत्राच्या बाहेरील भागात आहेत आणि म्हणूनच त्यासाठी आंतरराष्ट्रीय समुदायाद्वारे सामंजस्याने कारभार केला जाण्याची आवश्यकता आहे, याला टिंबटिंब असं म्हणतात. बघा बरं, असं कोणतंही क्षेत्र किंवा प्रदेश जो एका सार्वभौम अधिकार क्षेत्राच्या बाहेरील भागात आहे त्यासाठी आंतरराष्ट्रीय समुदाय जो आहे म्हणजे युनोसारखी संस्था ती त्यावर कारभार करू शकते त्या ठिकाणी. तर अशा क्षेत्राला आम्ही काय म्हणणार? वन्य क्षेत्र, झिरो लाईन, पर्यावरण संस्था, ग्लोबल कॉमन्स. बघा बरं, म्हणजे कोणत्याही देशाचे तिथे हे नाहीये, मालकी नाहीये थोडक्यात. तिथे युनोसारखी एखादी बाहेरची संस्था, आंतरराष्ट्रीय संस्था त्याच्यावर कब्जे मिळवू शकते, त्या ठिकाणी त्याचं नियंत्रण करू शकते. त्याला आम्ही काय म्हणणार? वन्य क्षेत्र नाही, झिरो लाईन नाही, हे तर हे तर येतच नाही तीन नंबर. त्याला ग्लोबल कॉमन्स असा शब्द आहे. बघा, ही कन्सेप्ट आहे. थोडे वेगळे प्रश्न मुद्दाम घेतोय मी, असे प्रश्न येतात. T C S I B P एसचे जरा जुने पेपर काढून बघा, तुम्हाला कळतील. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मिळवणारच, हा सोप्पा आहे, तुमच्या पट्ट्यातला आहे. बरं मला सांगा, ही घोषणा कुठे केली, कोणी केली तुम्हाला माहिती आहे? कुठे केली? त्रेसष्ट नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. बाळ गंगाधर टिळकांनी ही घोषणा केली, स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच. कुठे केली? बेळगावला केली की आणखी कुठे केली? मला सांगायचंय. वेगवेगळ्या तारका समूहाद्वारे तयार केल्या जाणाऱ्या वेगवेगळ्या आकृतीबंधांना काय म्हटलं जातं? तारका समूहांपासून तयार झालेल्या आकृत्या किंवा आकृतीबंध. तारका समूह, खगोलीय वस्तू, ग्रह, तारे. चौसष्ट नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. काय म्हणणार त्याला? त्याला आम्ही तारका समूह असं म्हणणार. काय म्हणणार? तारका समूह असं त्याला आम्ही म्हणणार आहोत. त्या आकृतीबंध म्हणजे आकृतीबंध म्हणजे तारका समूह असतात. पुढे परदेशी बहुराष्ट्रीय कंपन्या, ज्यांना आम्ही मल्टीनॅशनल कंपनीज असं म्हणतो आहे, त्यामध्ये गुंतवलेला जो पैसा आहे त्याला काय म्हणतात? विदेशी अनुषंगिक थेट गुंतवणूक. त्या कंपन्यांनी गुंतवलेला आपल्या भारतामधला पैसा सांगतो, आपल्या देशामध्ये बाहेरच्या देशातल्या कंपन्या जो पैसा गुंतवत आहे त्याला आम्ही काय म्हणणार? विदेशी अनुषंगिक म्हणणार, थेट गुंतवणूक म्हणणार, विदेशी आर्थिक गुंतवणूक म्हणणार, विदेशी थेट गुंतवणूक म्हणणार. त्याला इंग्रजीमध्ये एक शब्द प्रयोग आहे, काय आठवतोय का? आठवलाच पाहिजे. काय म्हणणार त्याला? एफ डी I असा शब्द आहे, फॉरेन डायरेक्ट इन्व्हेस्टमेंट असा शब्द आहे, फॉरेन डायरेक्ट इन्व्हेस्टमेंट. आणि मग त्यालाच आम्ही विदेशी थेट गुंतवणूक असं म्हणतोय. काय म्हणतोय? विदेशी थेट गुंतवणूक असं आम्ही त्याला म्हणतो आहे. मी पुढे जातोय, पुढचा प्रश्न तुमच्यासाठी. ए I E A याचं मुख्य कार्य कोणतं बघा. ए I E A काय नेमकं?
बघा, पहिलं, जगभरामध्ये अणुऊर्जेची यादृच्छिक वापर, त्याला प्रोत्साहित करण्याचा प्रयत्न करणे. जगभरामध्ये पेट्रोलियम ऊर्जेच्या जास्तीत जास्त वापराला प्रोत्साहित करणे, पेट्रोलियम ऊर्जा त्याचं परीक्षण करणे. जगभरामध्ये कोळशाच्या ऊर्जेचा जास्तीत जास्त वापर आणि अणुऊर्जेचा शांततापूर्ण. बघ, I A E चा फुल फॉर्म तुम्हाला माहित असेल तर मग तुमचं काम सोपं झालेलं आहे. सहासष्ट नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्ही देणार आहे. I A International Association for for कोणती एनर्जी असं म्हटलेलं आहे तुम्हाला, ती म्हणजे ॲटॉमिक एनर्जीसाठीची ही आंतरराष्ट्रीय संघटना आहे. अणुऊर्जेचा शांततापूर्ण वापर, शांततापूर्ण, त्याच्या अणुबॉम्ब बनवण्यासाठी नाही, चांगल्या कामासाठी वापर करा, ते त्याचं मुख्य कार्य आहे त्या संस्थेचं. वन्यजीव संरक्षण अधिनियम एकोणीसशे बहात्तर. तुम्ही म्हणाला हा प्रश्न कसा येतो? येऊ शकतो, पर्यावरणाशी संबंधित हा प्रश्न आहे. आता बहात्तरचा हा अधिनियम आहे, किती परिशिष्ट आहेत, कधीचा आहे तो तुम्हाला कळालाय. चार सात सहा पाच सदुसष्ट नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. बघ किती परिशिष्ट आहेत असं तुम्हाला विचारलेलं आहे आणि याच्यामध्ये सहा परिशिष्ट आहेत. आता लाल बाल पाल इतिहासावरचा प्रश्न सरळ माहित पाहिजे. आता तुम्हाला हे नाही विचारलं लाल बाल पाल यांचं नाव काय, लाल बाल पाल हे कोणत्या प्रदेशामधून येतात? लाला लजपत राय, बाळ गंगाधर टिळक, बिपिनचंद्र पाल या तिघांचा प्रदेश ते कुठून आले? बंगाल, राजस्थान, महाराष्ट्र, पंजाब, हरियाणा, काय मद्रास. अडुसष्ट नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. लाला लजपत राय बंगाल, हे लाला लजपत राय. तुम्हाला सरळ सोपं बाळ गंगाधर टिळक म्हटलं की महाराष्ट्र आहे, म्हणजे तुम्हाला हे राजस्थान कट झालं, इथे राजस्थान कट झालं, कारण यांच्यातलं कोणीच राजस्थानहून नाहीये. मग तुमच्याकडे महाराष्ट्र आलंय, इथे महाराष्ट्र आहे. लाला लजपत राय कुठून? पंजाबहून. आणि बिपिनचंद्र पाल बंगालहून. या ठिकाणी चार नंबरचं उत्तर आलं पाहिजे. अडुसष्टचं उत्तर तुमचं चार असलं पाहिजे. काय चार हे उत्तर असलं पाहिजे. मी पुढे जातोय. उत्पादनासाठी लागणारा कच्चा माल आणि पैसा यामध्ये वर्गीकृत केला जातो. बघा, तो कच्चा माल असतो आणि पैसा असतो तो कशामध्ये वर्गीकृत करतोय आम्ही? उत्पादनासाठी लागणारा भौतिक भांडवल, मानवरूपी भांडवल, स्थिर भांडवल, खेळतं भांडवल. उत्तर उत्तर द्यायचं आहे. उत्पादनासाठी लागणारा कच्चा माल आणि पैसा. एकोणसत्तर नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. कच्चा माल जो आहे, पैसा जो आहे, हा खेळत्या भांडवलामध्ये या ठिकाणी याला वर्गीकृत केलं जातं. खेळतं भांडवल म्हटलेलं आहे. काय खेळतं भांडवल. खालीलपैकी कोणती रोजगार निर्मितीची योजना नाही? बघा, पंतप्रधान रोजगार योजना, प्रधानमंत्री जनधन योजना, सुवर्ण जयंती शहरी रोजगार योजना, सुवर्ण जयंती ग्राम रोजगार योजना. आता कोणती रोजगार निर्मितीची योजना नाहीये, म्हणजे तीन तर आहे, एक नाहीये. सत्तर नंबरचा प्रश्न.
बघा, पहिलं पंतप्रधान रोजगार निर्मिती, नावातच रोजगार आहे. इकडे सुवर्ण जयंती शहरी रोजगार, इथेही रोजगार आहे. ग्राम रोजगार, इथेही रोजगार आहे. जनधन जे आहे ना हा वेगळा विषय. हा बँक अकाउंट त्या ठिकाणी खोलणं, पैशाची व्यवहार जास्तीत जास्त बँकेच्या मार्फत करणं, म्हणजे इथे उत्तर आमचं दोन आलं. चुकणार नाही. तुम्हाला हे व्हिडिओ लेक्चर्स आवडत असतील ना नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Rohidas Chonde Patil G S T inspector हे आपलं युट्यूब चॅनल आहे आणि अभ्यास कट्टा हे आपलं ऍप्लिकेशन आहे, तेही डाउनलोड करून घ्या. आपल्या मित्रांना मैत्रिणींना हे लेक्चर शेअर करत चाला, जेणेकरून त्यांना सुद्धा या क्वालिटी कंटेंटचा फायदा होईल. क्वालिटी देतोय, मेहनत घेतोय आणि तुम्हाला फायदा होणार आहे. पुढे जातोय मी. खालीलपैकी कोणत्या देशाच्या जोडीमध्ये द्विपक्षीय यंत्रणा आहे? भारत पाकिस्तान, संयुक्त राष्ट्र राज्य अमेरिका, युनायटेड किंगडम, श्रीलंका भूतान, चीन आणि दक्षिण कोरिया. आमच्याकडे तर आता सहा सहा पक्ष झाले होते. काही सातवा होता मनसे, आठवा होता वंचित बहुजन आघाडी, नववा होता स्वराज्य पार्टी. आमच्याकडे सगळे झाले होते, पण जवळपास सगळ्यांचा कार्यक्रम झाला आहे. एक दोन पक्ष दोन तीन सोडले तर. हा, द्विपक्षीय यंत्रणा मग दोनच पक्ष बाबा, असे कोणते राज्य आहेत? आता तुम्ही अमेरिकेची निवडणूक बघितली, रिपब्लिक आणि डेमोक्रेटिक असे दोनच पक्ष आहेत. तुम्ही ब्रिटनमध्ये गेले, हुजूर आणि मजूर असे दोनच पक्ष आहेत, माहित आहे ना? एकाहत्तर नंबरचा प्रश्न आहे, उत्तर तुमचं रेडी आहे. मी सांगितलं ना, अमेरिकेमध्ये एक रिपब्लिक पक्ष आहे, रिपब्लिक, आणि दुसरा डेमोक्रेटिक आहे. तुम्हाला उद्या प्रश्न येईल की जे सध्या आपले ट्रम्प तात्या अध्यक्ष झाले, प्रेसिडेंट झालेले आहेत, ते कोणत्या पक्षाचे आहे? आणि युनायटेड किंगडम ज्याला आपण इंग्लंड म्हणतो, तिथे हुजूर आणि मजूर असे दोन पक्ष आहेत. द्विपक्षीय यंत्रणा या ठिकाणी आहे. आपण पुढे जातोय. आपले डोळे आणि त्वचा यांना निरोगी राखणारं जीवनसत्व कोणतं? बघा, डोळे आणि त्वचा यांना निरोगी राखता आहे कोणतं जीवनसत्व? कोणतं जीवनसत्व आहे डोळे आणि त्वचेला निरोगी राखता आहे? जीवनसत्व ब, अ, ई, डी. डोळे आणि त्वचेसाठी आवश्यक असं जीवनसत्व. बहात्तर नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. डोळे आणि त्वचा यांना निरोगी राखणारं जीवनसत्व अ आहे. अ महत्वाचं आहे. पुढे मी जातोय. गलगंड ज्याला आपण ग्वायटर म्हणतो आहे, हा विकार टिंबटिंबच्या कमतरतेमुळे होतो. Iodine, potassium, calcium, sodium. गलगंड म्हणतोय आपण, ग्वायटर म्हणतोय, कशाच्या कमतरतेमुळे होतोय? त्र्याहत्तर नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. हा आयोडीनच्या कमतरतेमुळे होतोय. पुढे आपण जातोय. निवडणुकीच्या वेळी राजकीय पक्ष आणि स्पर्धक उमेदवाराद्वारे पाळले जाणारे जे निकष असतात, मार्गदर्शक सूचना असतात, यांच्या संचाला आम्ही काय म्हणतो? आता तुम्ही दोन हजार चोवीस मध्ये दोन हजार चोवीस मध्ये तुम्ही विधानसभेच्या लोकसभेच्या निवडणुका पाहिल्या आणि मग त्या ठिकाणी हा संच तुम्हाला माहित झाला आहे. याला निरपेक्षता म्हणतात, हेराफेरी म्हणतात, पदाधिकारी म्हणतात, आचारसंहिता म्हणतात.
बघा, राजकीय पक्ष आणि स्पर्धक उमेदवार त्यांच्यासाठी काही निकष आहे, काही मार्गदर्शक सूचना आहे, त्यांना आम्ही आचारसंहिता असं म्हणतोय. मॉडेल कोड ऑफ कंडक्ट असं त्याला म्हटलं जातं. एम सी सी असा शब्दप्रयोग त्यासाठी इंग्रजीमध्ये आहे. मृतोपजीवी पोषण, ओके, सॅप्रोट्रॉपिक न्यूट्रिशन म्हणजे काय? इंटरेस्टिंग आहे. सगळ्या विषयाचे प्रश्न कव्हर करतोय मी, थोडे हटके आहे आणि प्रश्न असेच येणार तुम्हाला परीक्षेला, त्यामुळे असे पेपर सोडवा. एखादा जीव पोषणासाठी इतर प्राण्यांवर अवलंबून असतो आणि पोषण वाटून घेतो. मृतोपजीवी पोषण आम्ही कशाला म्हणणार? एखादा जीव मृत आणि विघटनशील गोष्टीपासून आहार मिळवतो. एखादा जीव पोषणासाठी कीटकांवर अवलंबून असतो. एखादा जीव पोषणासाठी वनस्पतींवर अवलंबून असतो. मृतोपजीवी पोषण आम्ही कशाला म्हणतोय? पंच्याहत्तर नंबरचा प्रश्न आमच्या समोर आहे, उत्तर आम्हाला द्यायचं आहे. जे मृत जीव आहेत, मृत आहेत किंवा विघटनशील गोष्टी आहेत, त्याच्यापासून एखादा जीव जर आपला आहार मिळवत असेल ना तर त्याला मृतोपजीवी पोषण असं म्हटलं जातं. इंटरेस्टिंग आहे आणि महत्वाचं आहे, उत्तर तुम्हाला द्यावं लागेल. दोन नंबरचं उत्तर तुमचं असेल. अभ्यास कट्टा ऍप्लिकेशन आहे, समाज कल्याणची या ठिकाणी संपूर्ण बॅच आहे, समाज कल्याणची टेस्ट सिरीज आहे आणि मला वाटतं महाराष्ट्रामध्ये एक दर्जेदार तुम्हाला बॅच पाहिजे असेल अत्यंत माफक शुल्कामध्ये सगळं, आता याच्यामध्ये इंग्लिशचे, मराठीचे, जी केचे, गणित बुद्धिमत्तेचे तुम्हाला जवळपास बाराशे प्लस लेक्चर्स आपण अपलोड केले. कोणतंच ऍप्लिकेशन तुम्हाला एवढे लेक्चर्स देत नाही. अत्यंत माफक शुल्कात तुम्हाला दोन महिने, तीन महिने, पाच महिन्याची व्हॅलिडिटी त्या ठिकाणी अवेलेबल आहे. बाय नाववर क्लिक केल्यावर तुम्हाला ते दिसते. चला तर सरळ सेवेची बॅच आहे, पटकन जॉईन करून घ्या आणि आपला अभ्यास धडाक्यात सुरू करा, कारण की आता नवीन सरकार आणि पटपट पटपट परीक्षा होतील असं अपेक्षित आहे. त्याच्यामुळे तुमचा अभ्यास आता पटापट झालेला असला पाहिजे. थांबूया, धन्यवाद.